हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. आज सकाळची कामं बऱ्यापैकी लवकर आवरली होती. मग स्वयंपाक वगैरे सकाळी लवकर आवरला. त्याच्यानंतर भांडी कपडे पण आवरून घेतले आणि रिकामी बसले असले मला उपद्व्याप सुचत होते. मग काय मशीन हॉलमध्ये ठेवली होती, बरेच दिवस ब किचनमध्ये ठेवली होती. त्याच्यानंतर किचनमध्ये दुर्लक्ष होतो, काही शिवायला वगैरे होत नाही म्हणून तिला हॉलमध्ये आणली होती. मग हॉलमध्ये पण आता एक महिनाभर झाला तिला बाहेर आणून ठेवली होती. मग आता काय परत तिला तिच्या जागेवर ने नेऊन ठेवत होती मी. इकडचं तिकडे, तिकडचं इकडे करायचं असं माझं पंधरा वीस दिवसांनी महिन्याने चाललं चालतच असतं. मग त्यासाठी आता मी मशीन वगैरे तिकडे नेऊन ठेवली, व्यवस्थित तिला ठेवली. आता स्वामी जन्मल्यापासून स्वामी मध्ये मध्ये सारखं करत राहतो, त्यामुळे मशीनवर जास्त काम करणं होतच नाही. पण मध्ये मध्ये थोडंफार तिला चालू ठेवते का बंद राहून खराब होईल. त्याच्यानंतर इथे सर्व वरच्या वगैरे भिंती थोडेफार मी झाडू मारून घेत होती, कारण इथे किचनची भिंती थोडं ओपन असल्यामुळे इथं सगळं तेलाचे डाग वगैरे सगळे इथे फोटोंवर किंवा इथे आम्ही स्वामीचा, बारशाचा आणि परीच्या बड्डेचा इथे चिकटवलं आहे ना, त्याच्यावर भरपूर तेलाचं असं तेल असं येऊन बसतं. त्यामुळे इथे मी सर्व इथं पुसून काढत होती. पहिलं जेवढं हाताला मिळेल तेवढं तेवढंच केलं, जास्त काही करत राहिली नाही, कारण हे देवांचे वगैरे फोटो का पूजेच्या वेळी वगैरे पुसले जातात, त्यामुळे त्यांना काही जा मी पुसत नाही राहिली. इथे मग स्वामीच्या बारशाचा आणि परीच्या फोटोला जेवढं हाताला मिळेल तेवढं पुसून घेतलं. आणि इथे आरसा वगैरे बरेच दिवस धूळ वगैरे बसली होती, तेलाचंच असं सगळं बसलं होतं, ते पण काढायचं म्हणत होते, पण आता बराच वेळ झाला होता.
काय करतो स्वामी? ए स्वामी.
त्याच्यानंतर इथे मी बेडमधलं पण सगळं साफ करायला घेतलं होतं. जिथे काम करायला जाईन तिथे हा स्वामी मध्ये मध्ये असतोच, पहिली मी मदत करतो म्हणून पुढे पहिला आहेच. आणि परी झोपली होती. त्याच्यानंतर मी ते अंथरुणं वगैरे सगळी काढून घेतली. बऱ्याच अंथरुणं आता मध्ये थोडा पाऊस कमी होता त्यामुळे धुवून काढली होती, ती बाहेरच ठेवली होती. आता म्हटलं बेड वगैरे काढला आहे तेव्हा तर सगळं पुन्हा सगळी आतली अंथरुणं काढून सर्व साफ करून पुन्हा व्यवस्थित घडी करून ठेवत होती. आणि प्रत्येक वेळी इथे स्वामी मध्ये मध्ये करत होता आणि ते बेडचं कसं वरती ठेवल्यावर खाली पडत होतं, त्याची भीती वाटत होती. एकदा तर पडलंच होतं, पण स्वामीच्या अंगावर पडलं नाही, स्वामी बाजूलाच होता. आता इथे सर्व कपडे घडी वगैरे करून व्यवस्थित मी ठेवत आहे. मी जिथे जिथे काय काम करायला जाईन तिथे तिथे हा स्वामी मला मदत करायला येतच होता. त्यामुळे त्याला सावरत सावरत सगळी कामं करायला खूप वेळ होतो, कधी दिवस हा निघून जातो कळतच नाही. आणि त्यामध्ये परी पण खूप उशिरा उठते, त्यामुळे कचरा आणि फरशी वगैरे खूप लेटच होते. जेव्हा परीला उठेल त्याच्यानंतर फरशी आणि कचरा फरशी केली जाते. आणि त्याच्यानंतर इथे सर्व अंथरुणं वगैरे घडी करून ठेवली आणि त्याच्यानंतर सकाळी टेरेसवरून जे वाळलेले कपडे आणले होते ते घडी करून ठेवायचे होते. पण जेव्हा दुपारी जेवण वगैरे झाल्यावर मी स्वामी जेव्हा झोपेल तेव्हा कपडे वगैरे घडी करून ठेवते किंवा तो खेळत असता असता त्याला बघत बघत कपड्यांच्या घड्या वगैरे करून ठेवते. आता इथे कचरा वगैरे काढत होती मी आणि स्वामी खूपच मध्ये मध्ये करायला लागला होता. मग मी त्याला छोटी खुर्ची होती परीची, जी छोटी खुर्ची आहे त्यामध्ये त्याला मी बा बसवून बांधून ठेवलं होतं ओढणीने. मी कचरा काढेल त्याच्या मागोमागे कचऱ्यामध्येच फिरत होता आणि म्हणून त्याला मी बांधून ठेवलं आणि खूप रडत होता तो. पण आता कचरा काढून झाल्यावर मला फरशी पण पुसून घ्यायची होती. म्हटलं आता ओली फरशीमध्ये फिरत राहण्यापेक्षा थोडा वेळ रडला तरी चालेल म्हणून त्याला इथं मी खूप बा रडत ठेवलं होतं. आणि जी गोष्ट हातामध्ये दिली तर त्याला तो खूप राग येतो. आधी रागाने तो फेकून देत होता, पण मला मध्ये मध्ये त्याला नेऊन खा हातामध्ये द्यावं लागत होतं. त्याच्यानंतर इथे सर्व फरशी वगैरे पुसून घेतली आणि आता फरशी पुसून झाल्यावर आम्हाला परीला स्वामीला जेवण द्यायचं होतं आणि त्याच्यानंतर मला पण जेवण करून घ्यायचं होतं. फरशी पुसून झाल्यावर मी जेवण वगैरे करून घेतलं आणि डायरेक्ट मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली. संध्याकाळी मग आता उठल्यावर मी थोडीफार फ्रेश झाली. दुपारची भांडी वगैरे घासायची होती ती घासून घेतली आणि इथे मी चहा बनवायला घेतला. मला संध्याकाळी मी एकटीच असते चहा प्यायला आणि सकाळी आम्ही चहा काही बनवतच नाही, क्वचित कधीतरी बनवतो. पण संध्याकाळी झोपून उठल्यावर चहा मला प्यावासाच वाटतो की नाही तर आळस हा जातच नाही. चहा बंद करायचा चालला आहे, नाही तर गुळाचा तरी चहा प्यायचा असं चाललं होतं. पण चहा साखरेचा चहा आणि दुधाचा चहा सुटतच नाही किती प्रयत्न केला तरी. त्यातला हळूहळू प्रयत्न करायचं चाललं आहे. इथे चहा बनवपर्यंत भांडी वगैरे मी इथे लावून घेतली. त्याच्यानंतर मला चहा वगैरे ओतून घेतला आणि परीसाठी एका साईडला दूध वगैरे गरम करत ठेवलं होतं. मी चहापर्यंत दूध गरम झालं होतं. त्यानंतर परीला दूध भरून घेतलं आणि बसली होती तोपर्यंत परीचे डॅडू कामावरून आज लवकर आले होते. मग ते बोलले मला चहा बनव. शक्यतो आल्यावर चहा वगैरे पित नाही ते, बाहेरच चहा घेतात वगैरे. पण आज आल्याला पाऊस भरपूर होता, मग चहा बनवत होती आणि परीच्या डॅडूंसाठी ते गुळाचा चहा बनवत होते. इथे वजन कमी करायचं स दोघांचं चाललं होतं, त्यामुळे इथे त्यांनी मला बोलले गुळाचा चहा दे, मला दूध वगैरे नको घालून देऊ. त्यामुळे इथे मी गुळाचा चहा देत होती बनवत. आणि इथं आमचं बोलणं चाललं होतं. व्हिडिओमध्ये फरची डॅडू बोलत होते, मी व्हिडिओमध्ये दिसलो आहे. तर मी माझं म्हणणं चाललं होत सांगत होती मी इथे ब्लॉगिंग व्हिडिओ करायचं म्हटल्याने एकाने होत नाही, घरातले माणसं पण दाखवावी लागतात किंवा घरात काय चाललं ते दाखवावं लागतं. याच्यावर आमची दोघांची चर्चा चालू होती. त्याच्यानंतर इथे मी चहा वगैरे परीच्या डॅडूंनी नेऊन दिली आणि बराच वेळ होता, आता स्वयंपाक करायला बराच वेळ होता, म्हटलं थोडा वेळ गप्पा मारत बसलो.
त्यानंतर देवा देवबत्ती वगैरे करून झाली आणि व्हिडिओला शेवट केला. चला तर व्हिडिओ आड आवडल्यास व्हिडिओला.